आपण हे मशीन बनवलं आहे आणि घंटो का मिनटो में या तत्वावर किंवा गरज ही स्वतःची जननी आहे या शोधावर शेतकऱ्यांना एक लवकरात लवकर तंत्रज्ञानाने साह्याने, यांत्रिकच्या साह्याने लवकरात लवकर शेती लागवड योग्य होऊन कांदा लागवड वाढली पाहिजे या प्रामुख्याने या विचाराने मी हे मशीन बनवलं आहे. कुठेतरी मजुरीच्या समस्येमुळे कांदा लागवड जो उत्पादक शेतकरी होता तो या व्यवसायापासून दूरात होता, पण ह्या य- यंत्रामुळे शेतकऱ्याला म्हणजे एक स्टंट लगेच म्हणजे मजूर शेतात पोहोचत नाही तोपर्यंत शेत तयार होऊन मोकळं होतं. या यंत्रामुळे तुम्हाला बैलजोडीची गरज नाही आहे, तुम्हाला पावडे धरून शेत बांधायला मजूरची गरज नाही आहे. लवकरात लवकर शेती तयार होऊन लागवड क्षम होते आणि लगेच लागवड होईल. या यंत्रामुळे तुमच्या शेतात ढेकळाचं प्रमाण शून्य टक्के होतं. तुमच्या सारंगी पडतात, बांधाला सारंग पडते, शेताच्या मध्यभागी एक सारंग पडते आणि वाफे हे प्लेन होऊन पाणी हे तीनची मोटरचं असो पाचशे मोटरचं पाणी असो, पाणी वाफ्यात सर्वदूर सारखं पसरतं. दोरे उंच असल्यामुळे फवारा मारताना तुम्हाला दोरा दाबला जाऊन वाफे फुटाची भीती नसते. रात्रपाळी असल्यामुळे रात्री पाणी भरताना पाणी फुटण्याचा धोका नसतोच. म्हणून हे यंत्र मी शेतकऱ्यांच्या समस्येवर, ज्वलंत समस्येवर, मजुरांच्या टंचाईवर एक पर्याय म्हणून शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये या यंत्र.